नमस्कार. MPSC आणि UPSC परीक्षेच्या तयारीमधला एक अत्यंत महत्त्वाचा टप्पा म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्था आणि याच संस्थेचा पाया आहे ग्रामपंचायत. आजच्या आपल्या सखोल चर्चेत आपण ह्याच ग्रामपंचायतीचा संपूर्ण प्रवास पाहणार आहोत. म्हणजे अगदी तिच्या स्थापनेपासून ते तिच्या रोजच्या कामकाजापर्यंत प्रत्येक पैलू आपण परीक्षेच्या दृष्टीने समजून घेऊया.
अगदी बरोबर. आणि आपली ही चर्चा पूर्णपणे दोन मजबूत स्तंभांवर उभी असेल. पहिला स्तंभ म्हणजे महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम 1958 आणि दुसरा म्हणजे भारतीय राज्यघटनेतील 73वी घटनादुरुस्ती. आपण फक्त परीक्षेसाठी काय महत्त्वाचं आहे यावरच लक्ष केंद्रित करणार आहोत. त्यामुळे चला थेट सुरुवात करूया.
उत्तम. मग सर्वात पहिला प्रश्न, या ग्रामपंचायतीला घटनात्मक आधार नेमका कुठून मिळतो? What is the constitutional source?
याची सुरुवात होते, हे बघा, राज्यघटनेच्या कलम 243C(1) पासून. हे कलम राज्य विधिमंडळाला म्हणजे आपल्या विधानसभेला कायदा करून ग्रामीण स्थानिक स्वराज्य संस्थांची रचना करण्याचे अधिकार देतं. याच अधिकाराचा वापर करून महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम 1958 बनवला गेला. एक रंजक गोष्ट म्हणजे या कायद्याचं जुनं नाव मुंबई ग्रामपंचायत अधिनियम 1958 असं होतं.
आणि परीक्षेच्या दृष्टीने एक तारीख हमखास विचारली जाते, हा कायदा महाराष्ट्रात लागू कधी झाला?
हो, ही तारीख पाठच करायची आहे. 1 जून 1959 या तारखेपासून हा कायदा महाराष्ट्रात लागू झाला. आणि याची व्याप्ती कुठे आहे? तर मोठी शहरं म्हणजे महानगरपालिका, नगरपालिका आणि कटक मंडळ क्षेत्र म्हणजेच कॅन्टॉन्मेंट बोर्ड्स हे वगळून संपूर्ण महाराष्ट्रासाठी हा कायदा आहे.
ठीक आहे, कायदा तर आहे, पण समजा एखाद्या गावाला स्वतःची ग्रामपंचायत हवी असेल तर त्यासाठीचे निकष काय आहेत?
यासाठी आपल्याला कायद्याचं कलम 5 पाहावं लागेल. यात तीन मुख्य निकष आहेत. पहिला, ते गाव महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम 1966नुसार एक स्वतंत्र महसुली गाव म्हणून घोषित असायला हवं.
आणि दुसरा निकष नक्कीच लोकसंख्येचा असणार.
हो, बरोबर. सर्वसाधारण भागासाठी किमान 2000 लोकसंख्या आवश्यक आहे. पण जर तो भाग आदिवासी किंवा डोंगराळ असेल तर ही अट 1000 लोकसंख्येपर्यंत शिथिल केली आहे.
इथे एक गोष्ट लक्षात ठेवायची की पूर्वी हा निकष फक्त 600 लोकसंख्येचा होता.
आणि तिसरा निकष?
तिसरा निकष आहे आर्थिक. सर्वसाधारण भागासाठी दरडोई उत्पन्न किमान 30 रुपये, डोंगराळ किंवा आदिवासी भागासाठी 25 रुपये आणि एखादा नवीन पुनर्वसित गाव असेल तर 20 रुपये असावं लागतं.
आणि जिथे लोकसंख्या खूपच कमी आहे, म्हणजे 600पेक्षाही कमी, तिथे काय होतं? तिथे गट ग्रामपंचायत स्थापन केली जाते. म्हणजे दोन किंवा अधिक छोटी गावं मिळून एक सामायिक ग्रामपंचायत बनते.
आणि या सगळ्यातला कळीचा मुद्दा म्हणजे नवीन ग्रामपंचायत स्थापन करण्याचा अंतिम अधिकार विभागीय आयुक्तांना म्हणजे डिव्हिजनल कमिशनर यांना असतो. हा प्रश्न थेट विचारला जातो.
छान. म्हणजे ग्रामपंचायत स्थापन झाली, आता तिच्या रचनेकडे वळूया. यात किती सदस्य असतात? हा आकडा कसा ठरतो?
हा आकडा पूर्णपणे गावाच्या लोकसंख्येवर अवलंबून असतो. कलम 10नुसार सदस्य संख्या कमीत कमी 7 आणि जास्तीत जास्त 17 असते.
याचे काही टप्पे आहेत, बरोबर ना?
हो, याचे काही टप्पे आहेत जे परीक्षेसाठी महत्त्वाचे आहेत. उदाहरणार्थ 1500पर्यंत लोकसंख्या असेल तर 7 सदस्य, 1501 ते 3000साठी 9, 3001 ते 4500साठी 11 आणि असं करत करत 7501पेक्षा जास्त लोकसंख्या असेल तर कमाल 17 सदस्य.
आणि या सदस्यांची निवड कशी होते? संपूर्ण गावातून की काही विभाग पाडून?
तर त्यांची निवड प्रभागांमधून म्हणजे वॉर्ड्समधून होते. गावाचं वेगवेगळ्या मतदारसंघात विभाजन केलं जातं. हे प्रभाग किती असतील हे ठरवण्याचा अधिकार जिल्हाधिकाऱ्यांकडे असतो. साधारणपणे किमान 3 ते कमाल 6 प्रभाग असू शकतात आणि प्रत्येक प्रभागातून कमीत कमी 2 आणि जास्तीत जास्त 3 सदस्य निवडले जातात.
ठीक आहे. आता समजा एखाद्याला सदस्य व्हायचं आहे, तर पात्रता काय लागते आणि आरक्षणाची तरतूद कशी आहे? हा तर परीक्षेतील एक हॉट टॉपिक आहे.
अगदी. कलम 13नुसार पात्रता अगदी सोपी आहे. 1. उमेदवाराचं वय 21 वर्षे पूर्ण असावं आणि दुसरं, त्याचं नाव त्या गावाच्या मतदार यादीत असणं बंधनकारक आहे.
आणि आरक्षण?
आत्ता बोलूया आरक्षणाबद्दल. अनुसूचित जाती म्हणजे SC आणि जमाती म्हणजे ST यांच्यासाठी त्यांच्या लोकसंख्येच्या प्रमाणात जागा राखीव असतात. नागरिकांचा मागास प्रवर्ग म्हणजे BCC साठी 27% आरक्षण आहे.
आणि महिला आरक्षणाबद्दलचा आकडा आणि तारीख ही खूप महत्वाची आहे.
बरोबर. महिलांसाठी किमान 50% आरक्षण आहे. ही एक क्रांतिकारी तरतूद आहे जी महाराष्ट्रात 21 एप्रिल 2011 पासून लागू झाली. याशिवाय पेसा म्हणजे PESA कायद्याअंतर्गत येणाऱ्या आदिवासी क्षेत्रांमध्ये एक विशेष तरतूद आहे. तिथे अनुसूचित जमातीसाठी STसाठी तब्बल 50% जागा राखीव असतात, जेणेकरून तिथल्या स्थानिक लोकांना प्रशासनात योग्य प्रतिनिधित्व मिळावं.
आणि या निवडून आलेल्या ग्रामपंचायतीचा कार्यकाळ?
कार्यकाळ पहिल्या सभेच्या दिनांकापासून मोजला जातो आणि तो 5 वर्षांचा असतो.
ठीक आहे. सदस्य होण्याची पात्रता तर कळली, पण सदस्यत्व रद्द कसं होऊ शकतं? What can get a member disqualified? कलम 14मध्ये तर बरीच मोठी यादी असं वाटतं.
हो, आणि ही यादी अत्यंत काळजीपूर्वक अभ्यासली पाहिजे. काही प्रमुख कारणं सांगतो. पहिलं, निवडणूक खर्चाचा हिशोब 30 दिवसांच्या आत सादर न केल्यास तो सदस्य पुढची 5 वर्ष अपात्र ठरतो. दुसरं, अस्पृश्यता निवारण कायदा किंवा दारूबंदी कायद्यांतर्गत शिक्षा झाली असेल तरी 5 वर्ष अपात्रता येते.
दोन अपत्यांचा नियम आणि अतिक्रमणाचा मुद्दाही नेहमी चर्चेत असतो.
बरोबर. 12 सप्टेंबर 2001 ही तारीख लक्षात ठेवा. या तारखेनंतर जर दोनपेक्षा जास्त अपत्य असतील तर सदस्यत्व रद्द होतं. शासकीय जमिनीवर अतिक्रमण केलं असेल तरीही अपात्रता येते. आणि एक अतिशय व्यावहारिक मुद्दा म्हणजे अनुपस्थिती.
सभांना हजर न राहिल्याबद्दल.
हो, जर एखादा सदस्य परवानगीशिवाय सलग 4 महिने किंवा परवानगी घेऊन सलग 6 महिने सभांना गैरहजर राहिला तर त्याचं सदस्यत्व रद्द होतं.
आणि समजा या अपात्रतेवरून काही वाद निर्माण झाला तर अंतिम निर्णय कोण देतं?
याचा एक क्रम ठरलेला आहे. पहिला निर्णय जिल्हा परिषदेचे अध्यक्ष 60 दिवसांच्या आत देतात आणि जर त्यांच्या निर्णयावर आक्षेप असेल तर 15 दिवसांच्या आत राज्य शासनाकडे अपील करता येतं.
ठीक आहे. म्हणजे सदस्य आले, काही कारणास्तव गेले, पण या सगळ्यांचा कारभार पाहणारे पदाधिकारी म्हणजे सरपंच आणि उपसरपंच यांच्या निवडीत नुकताच एक मोठा बदल झालाय, नाही का?
हो, आणि हा बदल परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. 14 जुलै 2022च्या बदलानुसार सरपंचाची निवड थेट जनतेतून होते. म्हणजे मतदार सदस्यांनाही मत देतात आणि सरपंचालाही थेट मत देतात.
अच्छा, म्हणजे थेट निवडणूक.
हो, पण उपसरपंचाची निवड मात्र पूर्वीप्रमाणेच निवडून आलेल्या सदस्यांमधूनच होते. या एका बदलामुळे गाव पातळीवरच्या राजकारणाची समीकरणं पूर्णपणे बदलली आहेत.
म्हणजे आता सरपंच थेट लोकांना जबाबदार आहे, सदस्यांना नाही. या पदासाठी काही शैक्षणिक अट आहे का?
हो, आहे. वय 21 वर्ष पूर्ण तर हवंच, पण ज्यांचा जन्म 1 जानेवारी 1995 नंतर झाला आहे त्यांच्यासाठी किमान सातवी पास असणं बंधनकारक आहे.
आणि या थेट निवडणुकीत काही वाद झाला तर दाद कुठे मागायची?
इथे एक सूक्ष्म फरक आहे जो लक्षात घ्यायला हवा. सरपंचाच्या थेट निवडणुकीबद्दल वाद असेल तर निकाल लागल्यापासून 15 दिवसांच्या आत दिवाणी न्यायाधीश म्हणजे कनिष्ठ स्तर यांच्याकडे तक्रार करता येते आणि त्यांच्या निर्णयाविरुद्ध जिल्हा न्यायाधीशाकडे अपील करता येतं. पण जर सदस्यांमधून निवड झाली असती जुन्या पद्धतीप्रमाणे तर जिल्हाधिकाऱ्यांकडे दाद मागावी लागते.
ठीक आहे. आता सर्वात नाट्यमय भागाकडे येऊया, अविश्वास ठराव.
No confidence motion. थेट जनतेतून आलेल्या सरपंचाला हटवण्याची प्रक्रिया नक्कीच वेगळी असणार.
हो, आणि हाच मुख्य फरक आहे जो परीक्षेमध्ये विचारला जातो. कलम 35.
काही गोष्टी दोन्हीसाठी सारख्या आहेत, जसे की ठरावाची मागणी एकूण सदस्यांच्या 2/3 सदस्यांनी तहसीलदारांकडे करावी लागते आणि सभेचे अध्यक्ष स्वतः तहसीलदारच असतात. खरा फरक आहे तो बहुमतात.
तो नेमका काय आहे?
जर सरपंच सदस्यांमधून निवडलेला असता तर त्याला हटवण्यासाठी 3-4 बहुमत पुरं होतं. पण थेट जनतेतून निवडलेल्या सरपंचासाठी 3-4 बहुमतासोबतच ग्रामसभेची साध्या बहुमताने संमती आवश्यक आहे.
अरे वा! म्हणजे सदस्यांना जरी सरपंच नको असला तरी त्यांना लोकांना विचारावं लागेल.
अगदी. This is a fundamental shift in power dynamics.
सदस्यांच्या गटागटाच्या राजकारणापासून सरपंचाला एक प्रकारचं संरक्षण मिळालं आहे असं म्हणता येईल.
पण हा ठराव कधी मांडता येतो का?
नाही, त्यावरही काही निर्बंध आहेत. निवडीपासून पहिली 2 वर्ष आणि कार्यकाळातील शेवटचे 6 महिने अविश्वास ठराव मांडता येत नाही आणि एकदा का ठराव फेटाळला गेला तर पुढील 2 वर्ष पुन्हा मांडता येत नाही.
आणि राजीनाम्याची प्रक्रिया? कोण कोणाकडे राजीनामा देतं? हा जोड्या लावा प्रकारचा प्रश्न बनू शकतो.
हो, बनू शकतो. हे सोपं आहे, पण गोंधळ होऊ शकतो. सामान्य सदस्य आणि उपसरपंच हे दोघंही आपला राजीनामा सरपंचाकडे देतात, पण सरपंच स्वतः मात्र पंचायत समितीच्या सभापतीकडे राजीनामा देतो. राजीनामा दिल्यानंतर जर तो 7 दिवसात मागे घेतला नाही तर तो आपोआप स्वीकारला जातो.
आता कामकाजाबद्दल बोलूया. ग्रामपंचायतीच्या सभा किती आणि कशा होतात?
मुख्यतः दोन प्रकारच्या सभा असतात. एक सर्वसाधारण सभा. ही महिन्यातून किमान एकदा म्हणजे वर्षातून 12 वेळा होणं बंधनकारक आहे. यासाठी 3 दिवसांची नोटीस द्यावी लागते.
आणि दुसरी?
दुसरी असते विशेष सभा. ही 50% सदस्यांनी किंवा जिल्हा परिषदेच्या सीईओने मागणी केल्यास 8 दिवसात घ्यावी लागते आणि यासाठी फक्त एक दिवसाची नोटीस पुरेशी आहे.
आणि या सभा चालण्यासाठी किमान किती सदस्य हजर असावे लागतात, म्हणजे कोरम?
कोणत्याही सभेसाठी गणपूर्ती म्हणजेच कोरम एकूण सदस्यांच्या 50% इतकी असते. म्हणजे निम्मे सदस्य हजर नसतील तर सभा होऊ शकत नाही.
सदस्यांची सभा झाली, पण ज्याला गावची लोकसभा म्हणतात त्या ग्रामसभेचं काय? तिचं महत्त्व तर खूप जास्त आहे.
निश्चितच. ग्रामसभेला कलम 243A नुसार घटनात्मक दर्जा मिळालेला आहे. गावातील मतदार यादीत नाव असलेले आणि 18 वर्ष पूर्ण केलेले सर्व स्त्री पुरुष नागरिक ग्रामसभेचे सदस्य असतात. ती खऱ्या अर्थाने लोकशाहीचा आत्मा आहे की नाही?
तिच्या बैठकांबद्दलचे नियम खूप कडक आहेत असं मी ऐकलं आहे.
हो, आणि ते असायलाच हवेत. एका आर्थिक वर्षात किमान 4 सभा घेणं बंधनकारक आहे. त्यातली पहिली सभा आर्थिक वर्षाच्या सुरुवातीला म्हणजे एप्रिल मे महिन्यात व्हायलाच पाहिजे आणि कोणत्याही 2 सभांमध्ये 4 महिन्यांपेक्षा जास्त अंतर असता कामा नये.
ही जबाबदारी कोणाची असते?
ही जबाबदारी थेट सरपंच आणि उपसरपंचाची असते आणि यात कसूर केल्यास त्यांचं पदसुद्धा रद्द होऊ शकतं.
आणि ग्रामसभेच्या गणपूर्तीचा नियम काय?
यासाठी एकूण मतदारांच्या 15% किंवा 100 मतदार यापैकी जी संख्या कमी असेल ती गणपूर्तीसाठी ग्राह्य धरली जाते. दारूबंदीचा ठराव करणे किंवा विविध शासकीय योजनांचे लाभार्थी निवडणे हे ग्रामसभेचे अत्यंत महत्त्वाचे अधिकार आहेत.
दारूबंदीच्या ठरावाबद्दल एक विशेष अट आहे ना?
हो, दारूबंदीचा ठराव करायचा असेल तर गणपूर्तीसाठी 50% महिलांची उपस्थिती अनिवार्य आहे. हा एक खूप महत्त्वाचा मुद्दा आहे.
ग्रामपंचायतीचं काम खूप मोठं असतं. ते सोपं करण्यासाठी काही समित्यांची तरतूद आहे का?
आहे. कलम 49 नुसार ग्रामविकास समिती स्थापन करण्याची तरतूद आहे. या समितीत 12 ते 24 सदस्य असतात.
तिची रचनाही खूप विचारपूर्वक केली आहे. यात सदस्य ग्रामपंचायतीचे 50% सदस्य महिला असणं बंधनकारक आहे. सरपंच या समितीचे पदसिद्ध अध्यक्ष असतात आणि ग्रामसेवक सचिव म्हणून काम पाहतो.
आता वळूया आर्थिक बाबींकडे. पैसा नसेल तर कोणतीच संस्था चालत नाही. ग्रामपंचायतीच्या बजेट आणि ऑडिटबद्दल सांगा.
बरोबर. सरपंच अर्थसंकल्प म्हणजे बजेट तयार करतात आणि 28 फेब्रुवारीपर्यंत ग्रामपंचायतीसमोर मांडतात. या बजेटला 31 मार्चपर्यंत पंचायत समितीची मान्यता मिळवावी लागते. पण इथे एक गंमत आहे.
काय?
पंचायत समिती हे बजेट फेटाळू शकत नाही. ती फक्त त्यात बदल सुचवू शकते. अंतिम निर्णय ग्रामपंचायतीचाच असतो.
आणि ग्रामपंचायतीला पैसा कुठून येतो? मुख्य स्रोत कोणता?
एक महत्त्वाचा स्रोत म्हणजे जमीन महसुलातून मिळणारं अनुदान. सरकार जो जमीन महसूल गोळा करतं, त्यातील 30% रक्कम थेट ग्रामपंचायतींना अनुदान म्हणून मिळते. आणि हिशोबाचं काय, तर जर उत्पन्न 10,000 रुपयापर्यंत असेल तर ग्रामसभाच तपासणी करते. पण उत्पन्न 25,000 रुपयांपेक्षा जास्त असेल तर स्थानिक लेखानिधी म्हणजे लोकल फंड ऑडिट विभागामार्फत त्याचं जंक्षिक ऑडिट होतं.
आणि शेवटी या सगळ्या प्रशासकीय कामाचा कणा तो म्हणजे ग्रामसेवक. त्याची भूमिका काय असते?
कलम 60 नुसार ग्रामसेवक हा ग्रामपंचायतीचा सचिव आणि प्रशासकीय प्रमुख असतो. तो लोकांचा प्रतिनिधी नाही, तर शासनाचा प्रतिनिधी आहे. त्याची नियुक्ती जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणजे सीईओ करतात.
म्हणजे तो जिल्हा परिषदेचा कर्मचारी असतो.
हो, तो जिल्हा परिषदेचा वर्ग 3 दर्जाचा कर्मचारी असतो आणि त्याचं वेतन जिल्हा निधीतून म्हणजे डिस्ट्रिक्ट फंडमधून दिलं जातं, ग्रामपंचायतीच्या निधीतून नाही.
आणि त्याची मुख्य कर्तव्य कोणती थोडक्यात?
जन्ममृत्यूची नोंदणी करणे, बालविवाह प्रतिबंधक अधिकारी म्हणून काम पाहणे, ग्रामपंचायतीचा निधी म्हणजेच ग्रामनिधी सांभाळणे आणि विविध करांची वसुली करणे ही त्याची काही प्रमुख कर्तव्य आहेत. थोडक्यात तो सरपंच आणि प्रशासन यांच्यातील एक महत्त्वाचा दुवा असतो.
तर आज आपण ग्रामपंचायतीची रचना, कायदे, अधिकार आणि प्रशासकीय व्यवस्था यावर अत्यंत सविस्तर पण परीक्षाभिमुख चर्चा केली. सरपंचाची थेट निवडणूक, अविश्वास ठरावातील बदल आणि आरक्षणाच्या तारखा यांसारख्या महत्त्वाच्या मुद्द्यांवर आपण विशेष लक्ष दिलं.
हो, आपण कायद्याची चौकट आणि परीक्षेचे मुद्दे तर अभ्यासले, पण या चर्चेच्या शेवटी एक विचार करण्यासारखा प्रश्न उरतो. कायद्याच्या पुस्तकात लिहिलेली ही आदर्श व्यवस्था आणि गावातील प्रत्यक्ष राजकारण व समाजकारण यात किती अंतर असतं? हे कायदे आणि नियम गावपातळीवर खरंच लोकांचं सक्षमीकरण करतात की फक्त सत्तेच्या संघर्षाची नवी केंद्र निर्माण करतात, यावर प्रत्येक उमेदवाराने नक्कीच विचार करायला हवा.